नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. एस टी डेपो नियंत्रण कक्षाच्या निष्क्रिय संपर्क क्रमांकामुळे प्रवासी त्रस्त. सोलापूर एस टी डेपो व नियंत्रण कक्षातील अधिकृत संपर्क क्रमांक अनेकदा अकार्यक्षम असल्याचं आढळून येत आहे. अनेक वेळा हा बंद आहे किंवा ऑफ आउट ऑफ ऑर्डर आहे असा संदेश मिळतो किंवा कॉलला कोणताही प्रतिसाद मिळत नाही. या तुटलेल्या व निष्क्रिय संपर्क व्यवस्थेमुळे प्रवाशांना कोणताही विश्वासार्ह माहिती स्रोत उपलब्ध राहत नाहीये. याचा गंभीर परिणाम ज्येष्ठ नागरिक, महिला, विद्यार्थी, कामगार तसेच आपत्कालीन प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर होत असून ही बाब एस टी महामंडळाच्या सेवा विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी व सार्वजनिक हिताला बाधा आणणारी आहे. यावर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ सोलापूर विभाग यांनी तातडीनं कार्यवाही करण्याच्या मागणीसाठी सुराज्य अभियान यांच्या वतीनं नियंत्रक विभागाचे नागेश जाधव यांना निवेदन सादर करण्यात आलंय. सुराज्य अभियाननं ही गंभीर समस्या सोलापूर विभाग नियंत्रक यांच्यासमोर ठोसपणे मांडली. यावेळी सुराज्य अभियानचे राजेंद्र पलनाटी, दत्तात्रय पलमारी, गोपीचंद वनमारे, किशोर जगताप हे उपस्थित होते.